आज लाईव्ह यायचं कारण म्हणजे की आपल्या मी जे ड्रॅगन फ्रूटचं आहे, ड्रॅगन फ्रूटच्याला आपल्या ड्रॅगन फ्रूटला एक वर्ष कम्प्लीट झालेलं आहे मित्रांनो. तर आपण बघू शकतात आपल्या ड्रॅगन फ्रूटची ग्रोथ आता कशी झाली आहे. अशा प्रकारे आपले ड्रॅगन फ्रूट हे झालेले आहे मित्रांनो. हे बघू शकतात. अशा प्रकारे आज वीस एक दोन हजार सव्वीस आणि वीस एक दोन हजार पंचवीसला आपण ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली होती मित्रांनो. तर आपण बघू शकतात मित्रांनो, आता अशा प्रकारे आपल्या ड्रॅगन फ्रूटची ग्रोथ झाली आहे. हे बघू शकतात मित्रांनो, अशा प्रकारे आपले ड्रॅगन फ्रूट हे झालेले आहे. हे बघू शकतात. आणि आपण आता ड्रॅगन फ्रूटला उन्हाळ्यात सनबर्निंग नाही होणार याची काळजी घ्यायची मित्रांनो, सनबर्निंग होऊ नये म्हणून. तर त्यासाठी आपण या पद्धतीने अशी ड्रॅगन फ्रूटच्या ह्या अशा ह्या साईडना बेडवर आपण मक्का लावलेली मित्रांनो. हे बघू शकतात, दोन्ही साईडना अशी बेडवर मक्का लावलेली, अशी मक्का लावलेली मित्रांनो आपण बघू शकतात ही. मित्रांनो, तुम्हाला जर ड्रॅगन फ्रूटला या सनबर्निंग नाही व्हावं म्हणून हे आपण बेडवर ह्या दोन्ही साईडनं अशा अशा पद्धतीने मक्का लावून घ्यायची मित्रांनो. मी आत्ताच लावलेली मित्रांनो, याला दोन दिवस झालेले आहे. मी आता तुम्हाला ही मक्का उगल्यावर आणि पुढं तुम्हाला व्हिडिओ टाकनच. तर मित्रांनो, आपल्या ड्रॅगन फ्रूटची ग्रोथ कशी झालेली आहे एका वर्षात, तर नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघू शकतात, काही ठिकाणी हे झाडं जे मर झालती ना ते थोडे झाडे थोडेफार कमी आहे. हे बघू शकतात, मध्ये मध्ये काहींची ग्रोथ अशी आहे. जी आपल्याला मॅच्युअर काडी भेटली होती मित्रांनो, जास्तीत जास्त मॅच्युअर काडी भेटली होती, त्या काडीना भारी ग्रोथ केली मित्रांनो. आणि जे थोड्या कवळ्या काड्या होत्या त्यांची ग्रोथ स्लोच आहे मित्रांनो. हे बघू शकतात, आज एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपले ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट एका वर्षात कसा झालेला आहे, मला ड्रॅगन फ्रूटची शेती जमली का नाही हे आतापर्यंत हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मी एक नवीन शेतकरी आहे आणि नवीन शेतकऱ्यांनी ही नवीन शेती केली आणि नवीनच आपलं चॅनल खोललेलं मित्रांनो, तर त्यामुळे आपल्याला सपोर्ट करा. चला, धन्यवाद.